बस बघ का, तुझ्या आजी बोळीचा आहे की नाही पुळका आलाय. तुला काय माहित तुझ्या आजीने किती मोठा सासूरवास केलाय ते. अगं मी नवी नवी नवरी होऊन आलतो तेव्हा आहे की नाही पिठामध्ये काच टाकून मला पीठ चुरायला लावायची तुझी आजी. आणि तू बाप आधी माहीतच ऐकत गेला, नाच म्हणलं तसं नाचत गेला, अशी बोटावर नाचत गेली तू आहे की नाही आजी. आता उगा जरा असं ऐकल्या ना काय झालं, पहिलं कमी मला मारत गेल नाही. तू बाप दिसायला भोळा दिसते, काही भोळा नाही. तू या मोठ्या बाबांना आजीला लात घातल्यानं कशी इकडे चिंग पळत आली. तवा आजीला आहे की नाही बारका लोक बारकी सून दिसली नाही काय? वायली होता तर लय मुलाले मया रमेश मध्ये राहतो माय, त्यानंच मव करते. रमेशाने त्याच्या बायकोनं कशी लात घातली, कसं पळत आलंय आता. अगं मी बोलले की तुम्हाला तोंड दिसते, आई अशी का म्हणाले वाटत असेल. अगं तुम्ही लहान होत्या तेव्हा आहे की नाही तुम्हाला कडीवर उचलून सुद्धा घेत गेल नाही. तू अगं तुम्ही जेव्हा लहान होते की नाही तुमच्याकडे की नाही ढुंकून सुद्धा बघत गेल नाही. आणि त्या रमेश बाबाच्या लेकराला तूप रोटी माकू माकू पुंगळ्या करू करू खाऊ घालत गेली. बक्कळ खाऊ घातलं, एवढं लाड केलं. आता नातू नाती कुठे गेल्या ती? आता आता ते कुठे गेली लेकरं? आजीला विचारायला तयार नाही मेली की हाय ते. मी म्हणून टिकलो ग या घरात. एवढा आहे की नाही मोहा सासूरवास, एवढा वनवास केला या बाईनं, काय सांगू तुम्हाला. अगं माझ्या जागी एखादी दुसरी बाई असली असती तर उंदराचं औषध खाऊन मेली असती, नाही तर एका हिरीमध्ये उडी खाली असती. इतका तर या बाईनं सूट घेतलाय. अगं तुम्हाला म्हणलं की म्हणाले वाटते, मला आहे की नाही चहा सुद्धा करून प्यायची ताकद नव्हती या बाई समोर. अगं मग तुम्ही जन्मल्या, तुमच्या तोंडाकडे बघून मग राहिलो. मी जरासं तुमच्या बापाला काही म्हणलो आणि तुमच्या बाबानं जराशी मी काही गोष्ट ऐकली र ऐकली की सासू म्हण गेली, हे बाई घर तोडते, आमचं घर तोडते. मला घर तर तोडायचं नव्हतं पण तिचं थोबाड मात्र तोडायचं होतं. आता बघलीस, ऐकायला सगळं बरं, आता कसं गरीब गाई बसलंय. होते काय तवा गरीब गाय यावं लागलं की माझ्याकडेच आता. अगं एवढी तर आहे की नाही आज्यात बाई होती. माझा बाप आला की चहाचं पाणी सुद्धा करत गेला आणि मलाही करू देत गेला नाही, तसंच पाणी पिऊन जात गेला का माय बाबा. तवा आधी नाही नाही ते बोलली, नको नको तेवढे भांडणं केली. आता कसं मयाच यजमान यावं लागले की नाही.
हा का कल्पना, छाचं पाणी दे ग जरासं.
बघली आता कसं चहा मागायला, देतो हिला चहा आता.